रामकृष्ण हरी मंडळी, तर मी विद्या देशमाने तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. इतकी सगळी कामं असतात आणि त्या कामामध्ये मी खरं तर बरेच सारे व्हिडिओ शूट करू शकले नाही. डायरेक्ट सकाळी सुरुवात केली, तयार झाले, मेकअप केला आणि मेकअप केल्याच्यानंतर डायरेक्ट शूटिंगला सुरुवात केली. म्हणजे नवरी जायची वेळ होती आणि इतकी गडबड, इतकी गडबड आणि बऱ्यापैकी पावसाने 50% साथ दिली, पण सकाळी मात्र खूप म्हणजे खूप पाऊस होता. आणि तुम्ही आमच्या सगळ्यांना ओळखताच, ही माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी आहे आणि ही 2 नंबरच्या बहिणीची मुलगी आहे. आता हे त्यांचे काही फॅमिली मेंबर्स आहेत, ही माझी आई आहे. आणि बऱ्यापैकी म्हणजे तुम्ही काही व्हिडिओ इंस्टाग्रामला बघितले असतील, काही व्हिडिओ इंस्टाग्रामवर बघितले, काही मी शॉर्टमध्ये टाकले. पण असं झालं की मला यूट्यूबला व्हिडिओ टाकायला वेळ तितका भेटला नाही, कारण यूट्यूबच्या व्हिडिओला बरंच सारं म्हणजे एडिटिंग असतं, सॉरी. आणि हे खरं सांगायचं म्हटलं ना तर या आता शिवानीचं काय असं म्हणणं नव्हतं की टाकू नको वगैरे, पण असं होतं की नवीन पाहुणे आहेत, मग ते व्हिडिओमध्ये आले किंवा मग त्यांना काय वाटेल. तसं बऱ्यापैकी त्यांच्याही सगळ्यांना माहिती आहे की मी व्हिडिओ वगैरे काढते आणि आधीही ते काही बोलले नाहीत. म्हणजे त्यांना कदाचित नसेल माहिती, पण ते सुरुवातीला एक शिवानीचाच व्हिडिओ खूप व्हायरल झाला, मग त्यांना त्यावेळेला माहीत झालं की मी व्हिडिओ वगैरे काढते म्हणून. मग नाही कोण काय म्हणलं, पण मीच थोडं मग मीच स्वतःच व्हिडिओ काढले नाहीत किंवा मग यूट्यूबला मी पोस्ट केलेले नाही आहेत, तर कोण काय बोललं नाही. तर चला इथून पुढे ना म्हणजे आम्ही मग इथून गेलो, जातानाही व्हिडिओ काढला नाही कारण भरपूर पाऊस होता. नंतर त्यांनी पहिलं तर आम्ही गेलो हॉलवर, मग नवरदेवाचं स्वागत झालं, नवरदेवाचं स्वागत झालं. आणि त्यांचं ते खरं सांगू का, म्हणजे यांची चॉईस इतकी चांगली की यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये इतकं सगळं परफेक्ट केलं होतं ना सगळं, की कौतुक करावं इतकं कमी आहे. लग्नाचं म्हणजे लग्नाच्या नियोजनाचं किंवा सगळ्या गोष्टी इतक्या परफेक्ट होत्या. मला तिथल्या आवडलेल्या सगळ्या गोष्टीमध्ये पहिलं तर हे बँड जे वाजवलं ते इतकं सुंदर होतं. आणि त्यानंतर रात्रीच्या वेळेला जे बँड होतं ना ते साऊथ इंडियन मंदिरामध्ये बघा, बालाजीच्या वगैरे मंदिरात जे वाद्य असतं ना, आणि अगदी तीच लोकं पण होती वाजवणारी. इतकं सुंदर ते वाद्य होतं ना की प्रत्येक गोष्टीची प्रशंसा करावी इतकं असं सुंदर नियोजन आणि इतकं असं सुंदर लग्न यांनीच म्हणजे हे आमचे जावई बापू त्यांनी केलेलं. सगळंच अप्रतिम आणि सगळंच उत्तमच होतं. तर परत स्वागताचे व्हिडिओ, स्वागताचा फोटो आणि फोटोग्राफरची किती घाई असती माहिती आहे ना शूटची, काय सांगू. आणि मी तुम्हाला मागं पण बोलले की फोटोग्राफर आमचा खूप वर्षाचा ओळखीचा झालेला आहे. तर हे आहे म्हणजे सुपारीचं लुक. सुपारी म्हणजे सुरुवातीला गेल्या गेल्या स्वागत झाल्याच्यानंतर सुपारी फोडली, सुपारी फोडलेली नव्हती. सुपारी फोडल्याच्यानंतर मग त्यांनी साखरपुड्याची साडी दिली नवरीला आणि त्यानंतर मग साखरपुड्याला सुरुवात होणार होती. आता तिकडच्या महिलांनी पहिलं तरी हिचं औक्षण केलं. आता आमच्याकडं ही पद्धत आहे, तुमच्याकडं कशी आहे मला माहीत नाही. आणि शिवानीला साडी नेसायला येत नाही, त्यामुळं व्हिडिओ पण मीच काढायचे, शिवानीला साडी घालायला पण मीच जायचे. त्यामुळे मला जेवढं जमेल ना तेवढं मी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बाकीचं तर काय मग इतकं मला घ्यायला जमलेलं नाही. मग परत साडी नेसून परत आत गेलो, हिला साडी नेसून तयार करून आणलं आणि तयार करून आणल्याच्या नंतर मग नंतर पुन्हा हिला साडी घातली. साडी घालून तयार करून व्यवस्थित आम्ही पुढे आलो. आणि नंतर साखरपुड्याची ही तयारी झाली आणि बऱ्यापैकी सगळ्या सवाष्णींनी त्यांच्या ओवाळलं, ओवाळून साखरपुड्याचं सगळं दिलं साहित्य. म्हणजे भरपूर सारं त्यांनी काय काय आणलं होतं ते दाखवायलाही मला तेवढंच म्हणजे हे भेटलं नाही. पण व्हिडिओ शूटिंग जे आल्याच्या नंतर मी एक एक स्पेशली ब्लॉग टाकल, त्यामध्ये तुम्हाला सगळं दिसेल. पण आता मला जेवढं शूट करता आलं तेवढं मी शूट केलेलं आहे. आणि इथं नंतर त्यांनी अंगठी वगैरे घालण्याचा कार्यक्रम, अंगठी घातली. इथं साखरपुडा संपन्न झालेला आहे. साखरपुडा संपन्न झाल्याच्या नंतर तरी इतका वेळ होता लग्नामध्ये की विचारू नका, म्हणजे बऱ्यापैकी वेळ होता. सकाळी लग्न म्हणजे होणार होतं आणि रात्री संध्याकाळी लग्न म्हणजे सातचं मंगलाष्टका होत्या, पण बरेच सारे कार्य होते. तर त्यामध्ये मला भेटलेली ही गोड माणसं ज्यांनी मला सगळ्यांनी ओळखलं की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो आणि आम्हाला पण तुमच्या व्हिडिओमध्ये घ्या, असं त्यांनी सांगितलं. मला फार आनंद झाला की मला भरपूर लोकं ओळखतात त्याचा. त्यानंतर आम्ही जेवायला गेलो. म्हणजे पहिल्या दोन मुलींच्या लग्नात तर आम्ही जेवलोच नव्हतो, कारण नियोजन आमच्याकडे होतं, त्यामुळे आम्ही अजिबात जेवायला गेलोच नव्हतो. जेवलं म्हणजे दोन्ही लग्नात आम्ही जेवलोच नव्हतो. पण त्यानंतर मात्र जेवण केलं, खूप छान जेवण होतं दुपारचंही आणि रात्रीचं तर इतकं सुंदर होतं. त्यानंतर ह्या बायकांनी परत सगळेजण आले, मग परत सगळ्यांना व्हिडिओमध्ये घेतलं. त्यानंतर हळदीचा कार्यक्रम सुरू झाला. तर हळदीमध्ये ना काही व्हिडिओ तुम्हाला उभे दिसतील, काही आडवे दिसतील, कारण बऱ्यापैकी ज्याला जमेल किंवा ज्याच्या हातामध्ये जाईल मोबाईल त्याने व्हिडिओ घेतला. आता ही आहे दीक्षा. आता दीक्षाने हळद लावली आणि <laughs> दीक्षाने हळद लावल्याच्या नंतर माझा पण व्हिडिओ येईल इथं, पण मला वाटतं की तुम्ही खूप बोर होताल, त्यामुळे मी व्हिडिओ कट करते आहे. हा पण नाही, माझा व्हिडिओ ह्याच्यामध्ये नाही आहे. त्यानंतर हळद लावण्याच्या सगळ्यांचा व्हिडिओ घेतला. ही माझी मोठी बहीण आहे, मग तर तिचा पहिला व्हिडिओ घेतला ही. आणि हळद लावायला इकडं आधी चौक वगैरे भरला होता. आमच्याकडे चौक भरतात, तुमच्याकडे भरतात का कमेंटमध्ये नक्की सांगा. चौक भरून चौकावरच पहिलं हळद लावली, ओवाळलं सगळ्यांनी. आणि त्यानंतर मात्र हे जे डिझाईनचं काय म्हणतात, नवीन कमळ निघाले ना, तिथं बसून नवरा नवरीची हळद केलेली आहे. ही आमच्या भाऊजाईची आई आहे. आता मोबाईल चालू राहिल्यामुळे त्या सगळ्या आलेल्या आहेत. ही माझी बहीण आहे, दिसत आहे. नंतर त्यांच्या सासूबाईंनी आणि तिने म्हणजे माझ्या बहिणीनी शिवानीची दृष्ट काढली आणि तिच्या सासूबाईंनी नवरदेवाची दृष्ट काढली. आणि तुम्ही बऱ्यापैकी म्हणजे खरं सांगायचं म्हटलं ना तर लग्नाला बऱ्यापैकी लोकं पावसामुळं आलेले नाही आहेत. दीक्षाच्या आणि दीदीच्या लग्नाला खूप म्हणजे खूप लोकं होती. माझ्या माहेरची लोकं होती, माझ्या बऱ्यापैकी सासरची पण लोकं होती. पण या लग्नाला सगळे उपस्थित, कदाचित पावसामुळे थोडासा घोळ झालेला आहे, पण मी तर असं म्हणते की लग्नाला तेच लोक उपस्थित होऊ शकतात की ज्यांच्या भाग्यामध्ये अक्षता टाकायचं लिहिलेलं असतं, तेच लोक येतात. बरोबर आहे की नाही सांग. नंतर आली शिवमला हळद लाव, म्हणजे शिवमनी शिवानीला हळद लावायची वेळ. शिवानी सगळ्या दोघांना बोलवत होती हळद लावायला. नंतर हळद लावल्याचा कार्यक्रम संपला आणि नंतर होती यांची सप्तपदी. सप्तपदीच्या नंतर आम्ही कन्यादान केलं. आता हा कन्यादानाचा व्हिडिओ थोडासा टाकायचा राहिलेला आहे. माझ्या आधी सगळ्यांनी कन्यादान केलं, पण माझी साडी ड्रेपिंग राहिली होती त्यामुळं आणि हेअर करायची राहिली होती, त्यामुळं मी सगळ्यात उशिराने केले कन्यादानाला. म्हणजे माझ्या दोन भावांनी केलं आणि यावेळेला माझ्या बहिणीने पण कन्यादान केलं, म्हणजे नवरीच्या आईने कन्यादान केलं. आम्ही चौघांनी कन्यादान केलेलं आहे. आणि बाकीचे जे तुम्हाला काही प्रश्न पडलेले असतील ना ते तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगा आणि मी तुम्हाला सगळ्यांची उत्तरं देईन. ह्या छोट्या छोट्या क्लिप ज्या आहेत ना मी शिवमच्या आठवणीसाठी घेतलेल्या आहेत, म्हणजे शिवमच्या लक्षात राहावी. यांच्या दोघांचं खरंच आपसात खूप प्रेम होतं. शिवम नवरीची गडबड होती म्हणून शिवम पटपट तिचे हुक लावतोय, तिचे नॉट बांधतोय ब्लाऊजचे. शिवमनी खरंच म्हणजे शिवमचं आणि शिवानीचं यांचं होतंच, म्हणजे मावस बहीण भाऊ म्हणून नाहीच वाटत, ते सख्या बहीण भावासारखे राहिले आणि इथून पुढेही त्यांचं नातं असंच फक्त राहावं अशी माझी परमेश्वराकडे प्रार्थना. आता अजून बोलू काय, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा ना तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. आता हे जर मी असंच टाकलं तर कदाचित कॉपीराईट येईल, त्यामुळं मी बोलण्याचा प्रयत्न करून तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करते. आता काय होतं माहिती आहे का, तुम्हाला एक गोष्ट सांगते. आता तसं तर हे बोलावं की नाही बोलावं हा मला प्रश्न आहे, पण तुम्ही मला ह्याचं उत्तर मला कमेंटमध्ये नक्की द्या. बऱ्याच साऱ्या म्हणजे काही जे लोक मला ओळखतात ना की मी माझ्या बहिणीच्या लेकरांवर किती प्रेम केलेलं आहे ना, ते लोक मला असं बोलत नाहीत. पण मला दोघीच जणी आहेत ज्या असं बोलल्या की तुझ्या मुलीचं थोडी लग्न आहे जावं, तू कसं काय बोलवती, ज्याच्या मुलीचं लग्न आहे त्यांनीच बोलायला पाहिजे. चला तो विषय तुम्ही ह्याचं मला उत्तर कमेंटमध्ये द्या. मग अजून बऱ्याच साऱ्या गोष्टी मला बोलायच्या आहेत ज्या मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. इतकी सुंदर तयारी टीव्हीमध्ये आणि इंस्टाग्रामवरच आपण असलं बघितलेलं की सुरुवातीला नाही का ते इतकं स्वागत इतकं छान झालं नवरा नवरीचं आणि परत ते इतकं सुंदर स्वागत करून स्टेजवर हे लोक गेले आणि त्यानंतर इथं मंगलाष्टका झाली आणि मंगलाष्टका झाल्याच्या नंतर इतके छान आतिषबाजी, फटाकडे वाजले आणि काही लोक लग्न लागले की लगेच जेवायला गेले पहिल्या ॲक्शनमध्येच.
लोक जेवाय निघाले.
आणि जेवायला संध्याकाळी पण इतके सारे आयटम होते, पण माझा नंतर मोबाईल स्विच ऑफ झाल्यामुळं मी व्हिडिओ काढू शकले नाही, कारण जाताना इथं चार्जर न्यायला पाहिजे होता पण तो न्यायचा विसरला. नंतर हे तुम्हाला म्हणजे माहितीच आहे, आपण बऱ्याच साऱ्या व्हिडिओजमध्ये पाहतो ते गाणं राम राम जय राजा राम. आता हे असं बोलल्यावर पण कॉपीराईट येते की नाही मला माहीत नाही, पण त्यावरून म्हणजे भरपूर सारे म्हणजे भरपूर सारे गाणे लावून इतकं सुंदर असं हे लग्न करण्यात आलं. संध्याकाळच्या मंगलाष्टक झाल्याच्या नंतर त्यांनी हार वगैरे घातले आणि इतकं सुंदर हे झालं ना की आम्हाला तर फार छान वाटलं की इतकं सुंदर आमच्या मुलीचं लग्न झालं की त्यांनी खूप म्हणजे खूप त्यांच्याकडेच लग्न होतं. याबद्दल तुम्हाला जे काही प्रश्न पडतील त्याची सगळ्याची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करीन नक्कीच करीन. तऱ्हेने शिवमनी शाळा केली, पाया पडायला गेला आणि पाया पडायला गेला गेला बूट काढून घेतला. आणि आता ही आहेच म्हणजे मेहुण्यांची आणि मेहुणींची ही <laughs> असतीच, हक्क असतो त्यांचा शूज घ्यायचा. कान पिळल्याच्या नंतर त्यांनी शूज घेतला आणि आमच्या दोघांचा हा व्हिडिओ शेवट काढलेला जो मी आधी एडिट करत आहे. तर इथंच आपण हा व्हिडिओ संपूयात आणि बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहिलेलेच असतील इंस्टाग्रामला. तर चला, तुम्हाला लग्न कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू.